ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news आणि खाद्यभ्रमंतीमध्ये आज आपण आलोय राजारामपुरी पहिली गल्लीमधल्या साई गणेश पावभाजी सेंटर इथं. यांची पावभाजी कोल्हापुरात विशेष प्रसिद्ध आहे, म्हणूनच आज आपण इथं ह्यांची पावभाजी ट्राय करण्यासाठी आलेलो आहोत. खास तवा पुलाव आणि पावभाजी हे सर्व करत असतात. पाहूयात पावभाजी करण्याची प्रोसेस, जेणेकरून ही पावभाजी इतकी टेस्टी कशी होते हे आपल्याला कळेल. दादांनी बटर घेऊन त्यामध्ये त्यांचे विशेष मसाले घातलेले आहेत आणि मग रॉ जे त्यांचं मटेरियल होतं, शिजवलेल्या भाज्या, त्या त्यांनी आता व्यवस्थित त्यामध्ये स्मॅश करून घेतलेल्या आहेत. अतिशय टेस्टी असणारी ही पावभाजी कशी बनते हे आता आपण बघतोय. दादा लागतील तशीच पावभाजी बनवत असतात, आधीच बनवून ठेवत नाहीत, त्यामुळे गरम गरम ही अशी सर्व केल्याने खूपच टेस्टी अशी ही पावभाजी लागते. संध्याकाळच्या वेळेला यांच्याकडे पावभाजी खाण्यासाठी भरपूर गर्दी झालेली असते, त्यामुळे थोडंसं वेटिंगही करावं लागतं. पण इतकी डिलिशियस पावभाजी जर खायला मिळणार असेल तर मी तरी वेट करायला तयार आहे बाबा. सर्व प्रोसेस झाल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकून हे पावभाजी सर्व करतात. खरं तर बरेच लोक पावभाजी घरात सुद्धा तयार करतात, पण खरं सांगा, घरातली पावभाजी आणि बाहेरची पावभाजी फरक तर पडतोच की नाही. आता ही पावभाजी ऑलमोस्ट तयार आहे आणि यांनी पुन्हा एकदा बटर टाकून छान असा स्मॅश करून घेतलेला आहे. आता ही पावभाजी सर्विंगसाठी रेडी. ज्यांची ज्यांची ऑर्डर आहे त्यांना एक एक करून हे दादा आता सर्व करतील. सोबत कांदा लिंबू तर असेलच, पण मस्त असं बटरमध्ये भाजलेले पावसुद्धा असणार आहेत. गोल्डन क्रिस्पी झालेले हे पाव पावभाजीसोबत खाताना येणारी मजा काही औरच. बघताय ना किती भरभरून बटर लावलं जातं, वा, म्हणूनच ते ते क्रिस्पी आणि गोल्डन होतात. चला, पावभाजी खाण्यासाठी तयार. आता त्यांच्यासोबत काम करणाऱ्या या ताई कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि बटरचा स्पून देऊन आपल्याला सर्व करतील ही अशी फक्कड मस्त पावभाजी. वा, छान दिसते ना, खायला पण इतकीच टेस्टी असणार आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा. राजारामपुरी पहिली गल्ली.
माझं नाव प्रमोद अंतू गावडे. साई गणेश पावभाजी सेंटर, राजारामपुरी पहिली गल्ली. आणि हा व्यवसाय आमचा दोन हजार पाचपासून इथे आहे. आणि आमची स्पेशालिटी पावभाजी, तवा पुलाव.
मग नक्की या, ट्राय करा साई गणेश पावभाजी सेंटर इथं यांची खास स्पेशल पावभाजी.